या बातमीपत्राचं प्रायोजक आहे यल्लम्मा टेम्पल, दाजीपेठ, सोलापूर. सालाबादप्रमाणे यंदाही मंदिराच्या वतीने वटपौर्णिमा कार्यक्रम व श्री यल्लम्मा देवी व जमदग्नी ऋषी कल्याणोत्सव शुक्रवार एकवीस जून रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांच्या अभिजित मुहूर्तावर अक्षता सोहळा होणार आहे. तसेच विविध धार्मिक कार्यक्रमही होणार आहेत. या प्रसंगी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. वेळ बारा ते तीन, स्थळ दाजीपेठ, सोलापूर. माननीय अध्यक्ष, जात पडताळणी समिती सदस्य, सोलापूर, महाराष्ट्र राज्य. विषय: खालील मागणीची दखल घेऊन कारवाई करण्यासाठी. वरील विषयास अनुसरून निवेदन देत आहोत. खालील काही आम्हास मिळालेल्या माहिती संदर्भात चौकशी करण्यासाठी व लवकरात लवकर शैक्षणिक दाखले मिळण्यासाठी. सध्या दहावी बारावी निकाल लागले, त्यामुळे काही मुलामुलींना पुढील शिक्षणासाठी जात पडताळणी दाखला आवश्यक आहे. त्याशिवाय त्यांना पुढील शिक्षणासाठी अडचण होते. तरी लवकरात लवकर आपण मुलामुलींना दाखले देण्यास विनंती करावी. आपण अध्यक्ष व सदस्य पूर्णवेळ आपल्याकडे पदभार नसल्यामुळं दाखले होण्यास विलंब होतोय. त्यामुळं मुलामुलींच्या प्रवेशाला विलंब होऊन त्यांच्या शिक्षणाला खो लागू शकतो व अडचणी निर्माण होऊ शकतात. आपण वेळ देऊन लवकरात लवकर दाखले मिळवून द्यावेत. जात पडताळणी समितीच्या शासन जी आरनुसार एखाद्या कुटुंबातील एकोणीसशे एकसष्टच्या आतील वडील, आजोबा, आत्या, काका याच्या रक्तनात्यातील पुरावा असताना किंवा रक्तनात्यातील जात पडताळणी असताना दाखला देण्यास काय अडचण? यामुळं मुला मुलींना दाखला मिळण्यास विलंब होऊन पुढील शिक्षण घेण्यास अडचणी होतात. आपल्या समितीचे सचिव माननीय कवले सर यांच्या आडमुठी स्वभावामुळे मुला मुलींना दाखले मिळण्यास विलंब होतोय. तरी ते आजपर्यंत जेवढ्या दाखल्यांवर त्यांनी जाणून बुजून त्रुटी तसेच घरात जातवैधता असतानाही त्यांनी मूळ रेकॉर्ड मागणी केली. अशा प्रकरणात प्रस्तावाची सर्व प्रकारची चौकशी करावी, जेणेकरून वरिष्ठांच्या लक्षात येईल की हा अधिकारी जाणून बुजून त्रुटी लावतोय. मुलामुलींच्या शिक्षणासाठी लवकरात लवकर दाखले मिळावी ही आमची प्रमुख मागणी आहे. ते लवकरात लवकर दाखले मिळावे व मुलामुलींचे होणारे वेळ वाचून त्यांना शिक्षणासाठी जात पडताळणी दाखले उपलब्ध करून द्यावेत. माहितीस्तव प्रत माननीय एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. माननीय श्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. माननीय सामाजिक न्यायमंत्री, महाराष्ट्र राज्य. जात पडताळणी समिती सदस्य शिंदे साहेब यांना निवेदन देण्यात आलंय. या निवेदनाची सविस्तर माहिती घेऊन कार्यवाही केली जाईल अशी ग्वाही शिंदे साहेब यांनी दिली. यावेळी शहराध्यक्ष रुपेश कुमार भोसले, प्रकाश मोटे, नागेश पांढरे, बसू कोळी, प्रशांत बुरुटकर, अभिषेक जोशी, इतर व्हीजेएनटीचे पदाधिकारी उपस्थित होते.
आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून, व्हीजेएनटी सेलच्या माध्यमातून आज या ठिकाणी निवेदन देण्यात आलं. आपल्या विषय असा होता की दहावी बारावीचे नुकतेच निकाल लागलेले आहेत, त्यामुळे काही मुला मुलींना पुढील शिक्षण जातपत्राची आवश्यकता असताना त्याशिवाय त्यांना पुढील शिक्षणात प्रवेश मिळण्याचा दाखला लवकरात मिळावा. अनेक दाखले या ठिकाणी अतिरिक्त पदभार असल्यामुळे, अध्यक्षाकडे आणि सदस्याकडे अतिरिक्त पदभार असल्यामुळे त्या ठिकाणी मुलांना दाखले मिळण्यास विलंब होत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून आज या ठिकाणी तातडीने निवेदन देण्यात आलं. त्याच्यानंतर जात पडताळणी समिती जी आर एकोणीसशे एकसष्टचा असताना देखील, काका आत्या आजोबाचा दाखला असताना देखील या ठिकाणी जाणून बुजून दाखले अडवण्याचं काम आणि विद्यार्थ्याचं नुकसान करण्याचं काम या ठिकाणचे स-, सदस्य समितीचे सदस्य करत आहेत. या ठिकाणी त्याची चौकशी व्हावी आणि त्यांच्यावर, अ, कारवाई करण्याचा आम्ही मागणी केलेली आहे. आणि या ठिकाणी समितीचे सचिव कवले सर त्यांच्या आडमुठी स्वभावामुळे देखील मुला मुलींना दाखले मिळण्यास विलंब होत तरी तरी जे आजपर्यंत जेवढ्या दाखल्यावर त्यांनी जाणून बुजून त्रुटी तसेच घरात जात बदल असतानाही त्यांनी मूळ रेकॉर्ड मागणी केली. अशा प्रकरणात प्रस्तावाची सर्व प्रकारची चौकशी करावी, जेणेकरून वरिष्ठांच्या लक्षात येईल की हा अधिकारी जाणून बुजून त्रुटी लावत आहे. हीच आमची प्रमुख मागणी आहे. कवले सरांच्या आजपर्यंत केलेल्या दाखल्याची चौकशी व्हावी आणि त्यांच्यावर कारवाई करावी, हीच आमची मागणी आहे.